हाय ताई, हाय सुशील दादा, हॅलो, कसं आहेस रे? मी खूप छान, मस्त, तू सांग. नमस्कार, शुभरात्री वैष्णवी नमस्कार, स्वागत आहे. निखिल दादा नमस्कार. कसे आहात निखिल दादा, झालं का जेवण? Thank you एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. स्वयंपाक केला का, जेवण केलं का? नाही दादा, मी आता जस्ट किचनमध्ये आले, अजून स्वयंपाकाला सुरुवात करायची. हो का? मस्त मजेतच राहा सुशांत दादा. मी पण खूप छान रे. मी पण मस्त मजेत आहे. बोला सर्वांनी. नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अगं तू काय स्वयंपाक करत आहे? मी खिचडी करते दादा. हो का सुशांत दादा, वा वा, क्या बात है, क्या बात, क्या बात, क्या बात. चला सर्वांनी पटापट लाईक करा. सीसी वरून खाली उतरा, सीसी वर बसू नका, कमेंट करा.
तू का तुला गुरु नाही नाही दादा, मी ना गुरुवार, सोमवार अं, हे उपवास ना बंद केलेले जवळपास सहा एक महिने झाले. तेव्हापासून दोन्ही पण उपवास नाहीये. काही नाही, नवीन तेलाची बॅच तयार झालेली आहे आपली. तर नक्कीच ज्यांना कोणाला केस गळती किंवा डॅन्ड्रफ केसांमध्ये, सॉरी कोंडा, केसांची कुठली समस्या असू द्या, नक्कीच आपले हेअर ऑइल ऑर्डर करा. आजच नवीन बॅच तयार झालेली आहे. खूप छान रिझल्ट आहे आपल्या हेअर ऑइलचा. वैष्णवीताई जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय शिवराय दादा. नमस्कार, रामकृष्ण हरी. बोला, कसे आहात गणेश दादा? बोला सर्वांनी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. तीन नंबर लाईक, धन्यवाद दादा. वैष्णवीताई स्वयंपाक बनवलं हो का दादा? ओके ओके. माझा स्वयंपाक चालूच आहे दादा आता. चला पटापट सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा बरं. कमेंट करा, बोला सर्वांनी. चला आजची दिवस लाईव्ह आहे आपली, बोला. उद्यापासून लाईव्ह नसणार आहे आपली. सुशांत दादा दोन आयडी आहेत का? नमस्कार, धन्यवाद.
हॅलो, नमस्कार रवींद्र दादा. रामकृष्ण हरी, कसे आहात तुम्ही? मला दुकानावरच. कोण दादा? कृष्णा जगताप. निखिल दादा कोण? रवींद्र दादा कसे आहात? झाला का जेवण? हा बोले हो का दादा? ओके, thank you Sushant दादा. हो, तो माझे मोबाईल. हो का? ओके ओके, छान छान, मस्त. मी छान मस्त मजेत. हो का दादा? ओके. नेहमी असेच मस्त मजेत राहा. बोला पटापट सगळ्यांनी. अगं मला तर खिचडी बनवली ती त्यासोबत. हो का दादा? Okay okay. तू लाईव्ह नाही घेणार मग बहिणीशी बोलणार कसं? अरे दादा, आता तुला माहिती आहे ना, तेल तयार होस तोपर्यंतच माझी लाईव्ह असते, कारण की ना नंतर ते कॉल ते ते रे मग चांगलं नाही वाटत, ते तीनदा तीनदा लाईव्ह बंद होते. माझा मित्र माळकरी. हो का दादा? ओके, चांगली गोष्ट आहे ना. चला बोला सर्वांनी पटापट. जेवण झालं का सर्वांचं? सुशांत दादा, रवींद्र दादा, निखिल दादांचं झालेलंच आहे. आमची बहीण खिचडी स्पेशलिस्ट आहे. हा हो ना. नाही हो रवींद्र दादा, काय झालंय ना, खरं सांगते आज सिरियसली लई म्हणजे इतकं भयानक काम आहे. आता आणखी आम बॉटल भरून स्टिकर लावायचे आता रात्री, बघा तुम्ही. एक तर आज गुरुवार पण आहे. मग लाईव्ह कधी घेणार? जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की घेणार आहे दादा. नाही अजून. ओके. तू गावाकडे आलेला सुशांत दादा? रवींद्र दादा, काय मेन्यू आहे आज?
आजच मुंबईवरून हो का सुशांत दादा, ओके. कढी खिचडी पापड बघा. तुम्ही स्वतः खिचडी खाते, मला हसताय. वा दादा वा. गुजराती खिचडी हो का, वा वा. मस्त. आमची मराठमोळीच आहे बाबा. टेस्ट में बेस्ट वैष्णवीताईचे ते टेस्ट में बेस्ट वैष्णवीताईचे हातची जेवण लय बेस्ट. Thank you. खूप छान आहे, मस्त आहे भाऊजी बरं का. रवींद्र दादा, खूप छान आहे तुमचे भाऊजी, मस्त मजेत. जर कोणाला मसाला खिचडी बनवायची असेल तर मी खिचडी मसाला सामान फोटो टाकला आहे मागे बघा, हॉटेलमधल्यासारखी खिचडी होईल. हो का दादा, नक्की नक्की बघू, कारण की खिचडी आमची लई फेवरेट आहे. खिचडी म्हणजे आमच्यासाठी जीव की प्राण आहे, इतकी आवडते आम्हाला.
दादा, विराजने तू सोबत जेवण केलं का? विरा, तुला पोळी करायची का? पोळी करायची का तुला? करायची का? बर बर. भाऊजीने भाऊजींना मजेतच राहू द्या, फक्त त्रास देऊ नका. काय हो रवींद्र दादा. आमच्या भागात स्वादिष्ट खमंग चवदार खिचडी मिळते. हो का? रवींद्र दादा, मी काय तुमच्या भाऊजींना टॉर्चर करते काय हो? वा, बहिणीकडून बोलायचं हे भाऊजींकडून बोलता, काय जमाना आला. तुमच्या भाऊजीचे माझे जर कदाचित कधी भांडण झाले तर माझ्याकडून एक बी भाऊ बोलणार नाही माझा. बिचारे किती बारीक झाले. हा हा, गप्पा बसा तुम्ही रवींद्र दादा. बरं आहे, माणसाने फिटच राहायला पाहिजे. तब्येत काही कामाची नसते रवींद्र दादा. मला तर घरात काहीच सापडत नाही. नाही नाही, मी माझ्या बहिणीच्या बाजूने हा ना कायम. Thank you, धन्यवाद. धन्यवाद भावा. माणसाने फिट राहावं म्हणून त्रास देतात का मग? नंतर किती कष्ट घ्यावं लागते तब्येत कमी करायला. ते जिम करा, डाएट करा.